जय भीम. बारामती शहरातील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जे स्टेडियम आहे, त्या स्टेडियम परिसरात CCTV कॅमेरे बसवण्यात यावेत. त्यासोबतच 24 तास सुरक्षा रक्षक नेमण्यात यावेत व या ठिकाणी जी व्यायामशाळा आहे त्या व्यायामशाळेला नवीन साहित्य देण्यात यावे व त्या व्यायामशाळेची दुरुस्ती करण्यात यावी, अशा स्वरूपाची लेखी मागणी आज आम्ही बारामती नगर परिषदेकडे केली आहे. त्यासोबतच बारामती शहरात जे RPIच्या आंदोलनाची दखल घेऊन जे विद्युत पोल बसवण्यात आले होते 6 मीटरचे, तसेच प्रकारचे विद्युत पोल आणखीन उर्वरित ठिकाणी देखील बसवण्यात यावेत, अशा स्वरूपाची देखील मागणी आज आम्ही बारामती नगर परिषदेकडे केलेली आहे. त्या अनुषंगाने आम्ही आज शिवसाहेबांची भेट देखील घेतली होती. तरी या सर्व मागण्या तात्काळ मार्गी लागल्या जातील अशा स्वरूपाचे आश्वासन आज आम्हाला मुख्याधिकारी साहेबांनी दिलेलं आहे. धन्यवाद.